ईव्हीएम गडबडीचे रायगडातही पडसाद, आपल्या पराभवास ईव्हीएममधील घोटाळाच जबाबदार, राजेंद्र ठाकूर यांचा आरोप. श्रीवर्धनमधील अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनीही आपल्या पराभवास ईव्हीएमच जबाबदार असल्याचा आरोप केलाय. ज्या पद्धतीने आम्ही प्रचार केला, लोकांचा प्रतिसाद पाहता चार हजार इतकी कमी मतं आपल्याला मिळणं शक्यच नसल्याचं राजेंद्र ठाकूर यांनी म्हटलं आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिलंय. या मतदान प्रक्रियेविरोधात लोकशाही मानणारी जनता आणि ईव्हीएम बाधित उमेदवार पक्ष यांना एकत्र करून आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकूर यांनी दिलाय.
आपल्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये मी एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो. परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट शंभर टक्के चुकीचा आहे. आणि तो चुकीचा असण्याला कारण काय, तर जी वीस पंचवीस दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती, आम्ही मतदारांना जे अप्रोच झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले, प्रचारसभा झाल्या, त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं, पण ते मतदान आम्हाला न होता बटणं आमची दाबली गेली, परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं, हे शंभर टक्के खरं आहे. म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये शंभर टक्के तुमचं जे ई व्ही एम आहे आणि व्ही व्ही पॅट आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.